आणि जी स्कॉर्पिओ आहे तो मुक्रामाबादकडून भरधाव जाऊन आली, ते पिऊन होते.
स्कॉर्पिओची रिक्षाला धडक, रिक्षा चालकाचा गुडघ्यातून पाय मोडला, प्रकृती मात्र चिंताजनक. भरधाव वेगाने जाणारी स्कॉर्पिओने रिक्षाला समोरूनच धडक दिल्याने यात रिक्षा चालकाचा गुडघ्यातून पाय मोडल्याची धक्कादायक घटना एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास नांदेड ते बिदर जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील बाराहाळी येथील देशपांडे कॉम्प्लेक्स समोर घडली आहे.
मी सतीश वाघमारे, आपलं नवराष्ट्र माझा न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण मुखेड तालुक्यातील बाराहाळी या गावामध्ये आहोत. भरधाव वेगाने जाणारी स्कॉर्पिओ ही ऑटोला धडक दिल्याने यामध्ये तीस वर्षीय तरुण हा गंभीररित्या जखमी झाल्याची धक्कादायक घटना बाराहाळी या ठिकाणी घडली. आपल्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी आहे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मला सांगा, ज्यावेळेस अपघात घडला त्यावेळेस आपण कुठे होता?
मी त्या हॉटेलला तिथे चहा पीत थांबलो होतो. साडेनऊचा टायमिंग होता. तो एवढा भयंकर ऍक्सिडेंट होता, गाडी भयंकर अपघात होता. गाडी इकडून स्कॉर्पिओ हे वडगाव मुक्रामाबादकडून आली, स्पीडमध्ये आली आणि इथं येऊन इतक्या स्पीडमध्ये मारली की हा ऑटो पूर्णपणे बेंड झाला. तो मध्ये एक ड्रायव्हर जो होता तो काढण्याच्या प्रयत्नामध्ये तो इकडं पडला, मग तो गाडी पुढे जाऊन थांबली तिथे. त्याच्यानंतर पुढे जाऊन तो पोलला धडक दिला.
अ, ठीक आहे. अ, यानंतर तुम्ही सांगा, तुम्ही जाय मोक्यावर होते तर ज्यावेळेस अपघात झाला त्या स्कॉर्पिओमध्ये किती व्यक्ती होते?
चार लोक होते, पक्क दारू पिऊन होते सर. अति बरोबर
अ, बरं ठीक आहे. ज्यावेळेस त्यांना बाहेर काढण्याचा तुम्ही प्रयत्न केला होता,
फुल दारू पिऊन होते, त्यांना काहीच सुधारणा गेलं. मी जेव्हा गाडीतून बाहेर काढलं तेव्हा, आणि एकतर बिलकुल बेहोश होता दारूमध्ये, अति बेहोश होता की त्याला दवाखान्यामध्ये आम्ही ऍडमिट केला.
अ, जेव्हा हा अपघात झाला या स्पॉटला जेव्हा अपघात झाला त्यावेळेस पोलीस कर्मचारी वगैरे कोणी आले होते?
कोणीच आले नाही सर. अख्खा रासोड बसले आम्ही, परंतु पेसाई तिथं आला नाही. आणखीन कोणी यायला तक्रार आमची कोणी घ्यायला तयार नाही.
इथून पुढे
अपघातातील तरुणाची एकंदरीत परिस्थिती काय?
एकंदरीत मग सिरियस आहे तो. हो, सिरियस आहे इथंच.
त्याला मार वगैरे कुठे काही लागलं, जखम वगैरे काही?
पूर्ण जखमी होता तो, काही बोलत नव्हता, काय नव्हता, एकदम सिरियस मध्ये आहे तो.
मुखेड तालुक्यातील बाराहाळी येथील रहिवासी लियाखत रसूल शेख वय सत्तावीस वर्ष असून हा तरुण आपली उपजीविका भागविण्याकरिता तीन चाकी रिक्षा चालवत चालवत असे. वार बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास ऑटो क्रमांक एम एच सव्वीस टी सत्तर एकोणतीस या ऑटोने रिक्षाने तो घराकडे जात होता. मुक्रामाबादहून भरधाव वेगाने जाणारी एम एच बारा के एल शून्य शून्य त्रेसष्ट या क्रमांकाची चारचाकी स्कॉर्पिओ ही लोह्याकडे जात असताना राष्ट्रीय महामार्ग एकशे एकसष्ट वरती असलेल्या बाराहाळी येथील देशपांडे कॉम्प्लेक्स समोर येताच ऑटोरिक्षाला समोरून जोरदार धडक दिली असून या धडकेत रिक्षा चालकाचा गुडघ्यातून पाय मोडला आहे. ऑटो चालकास उदगीर येथील उदयगिरी मल्टीस्पेशालिस्ट या रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलं असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं बोललं जात आहे. तर स्कॉर्पिओमधील चालक चंद्रकांत बालाजी गडमवार जुनाची वाल्मिक जंगमे, अशोक साहेबराव कापुरे व आदी जण हे लोहा तालुक्यातील लाटी कलंबर येथील असल्याचे बोललं जात आहे. तर स्कॉर्पिओमधील एका तरुणाची प्रकृती गंभीर आहे. रिक्षाला धडक दिल्यानंतर स्कॉर्पिओमधील तरुण हा स्कॉर्पिओ घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पळून जात असताना अपघातापासून पाचशे मीटर दूर अंतरावर महामार्गावरच उभ्या असलेल्या लाईटच्या खांबास स्कॉर्पिओने पुन्हा एकदा जोरदार धडक दिली. यात स्कॉर्पिओचा समोरील भागात चेंदामेंदा झाला असून चालकास गंभीर इजा पोहोचली आहे.
यानंतर आपल्यासोबत दुसरे एक प्रत्यक्षदर्शी आहेत. तर जेव्हा अपघात झाला त्यावेळची एकंदरीत परिस्थिती काय होती, काय सांगाल?
काय नाही, हा ऑटोवाला आहे ते गावातून घराकडे जात होता आणि जी स्कॉर्पिओ आहे तो मुक्रामाबादकडून भरधाव धावून आली आणि हा कॉर्नर असल्यामुळं दोघांना बी अंदाज नस झाला नाही आणि दोघांचाही ॲक्सिडेंट झाला.
या स्कॉर्पिओमध्ये जी व्यक्ती होती ती किती होती आणि त्यांची एकंदरीत परिस्थिती किंवा त्यांचे हावभाव कसे होते एकंदरीत?
नाही, एकंदरीत परिस्थिती म्हणजे ती चौघही थोडेसे पिऊन होते आणि ऑटोवाला घराकडे जात असताना त्यांचं नियंत्रण अं, बिघडलं आणि ॲक्सिडेंट झालं.
तुम्हाला असं वाटतं का की कदाचित ते नशेमध्ये असल्यामुळेच हा अपघात झाला?
हो हो हो.
हा अपघात झाला तेव्हा काही प्रत्यक्षदर्शींनी स्कॉर्पिओमधील अडकलेल्या तरुणाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी स्कॉर्पिओमधील तरुण हे मद्यधुंद अवस्थेत असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी नवराष्ट्र माझाशी बोलताना सांगितले. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.